सोलापूर शहरातील अत्तर नगर विजापूर रोडवर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूर महापालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या भागात एका मोठ्या चाळीस बाय साठ फूट आकाराच्या होर्डिंगवर बॅनर लावत असताना धनंजय गायकवाड या तरुणाचा तोल गेला आणि तो थेट एम एस सी बीच्या तेहतीस केव्ही क्षमतेच्या डीपीवर पडला. त्याला जोरदार शॉक बसून तब्बल चाळीस टक्के शरीर भाजल्याचं समोर आलंय. सोलापूर महापालिकेच्या परवाना विभागावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलेत. होर्डिंगचा वापर करताना, होर्डिंगचा परवाना देताना अनेकदा दोन दुसरे करण्याचा खाबुगिरी अधिकारी करत असतात. शहरातील अत्तर नगर विजापूर रोडवर होर्डिंग लावताना तरुण थेट एम एस सी बीच्या डीपीवर पडून भाजला. यात ते गंभीर जखमी झालेत. या संपूर्ण प्रकरणामुळे महापालिकेच्या परवानगी प्रक्रियेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे या होर्डिंगचं स्थान हे थेट एका अपार्टमेंटच्या डीपीला लागून आहे. मग एवढ्या धोकादायक ठिकाणी अशा आकाराचं भलं मोठं होर्डिंग लावण्याची परवानगी महापालिकेने दिली तरी कशी? दुसरीकडे शहरातील छोटे बॅनर, रस्त्यावर लावलेले खांबावरील फ्लेक्स यावर महापालिका दररोज कारवाई करते, तर मग अशा महाभयंकर धोका निर्माण करणाऱ्या होर्डिंगवर मात्र कोणतीही कारवाई का नाही? स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट असून महापालिकेकडून याबाबत कोणती कारवाई होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या अपघातानंतर संबंधित परवानगी दिलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? होर्डिंग उभारणाऱ्या एजन्सीवर जबाबदारी निश्चित होणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महापालिका भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी काय पावले उचलणार? हे सारे प्रश्न सोलापूरकरांपुढे उभे आहेत.